शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी स्वतः माहिती देखील दिलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवर पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. पहिली सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना दिलासा देणारी नुकसानीचे पंचनामे आजपासून सुरू, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली माहिती. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कृषी मंत्री धनंजय मुंडे हे स्वतः आता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जे आहे ते पिकांची पाहणी देखील करत आहेत. सध्या स्थितीला आता नुकसानीचे पंचनामे सुरू झाल्याचं देखील धनंजय मुंडे यांनी माहिती दिलेली आहे. सर्वात मोठी बातमी, मराठवाड्यात अतिवृष्टीने लाखो हेक्टरवरील पिके गेली पाण्यात, अद्याप पंचनामे नाही. पाण्यात बुडून तसेच वीज पडून मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला कर्नाटकची चूक पाहायला मिळत आहे. कापूस सोयाबीन मदत योजनेची नोंदणी तेरा लाखांच्या पुढे. सध्या स्थितीला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता पुढील काही दिवसातच म्हणजे आता येत्या पाच ते आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा होणार आहे. यामध्ये बरेच शेतकरी पात्र आहेत. हेक्टरी पाच हजार रुपयांची ही मदत पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कापूस सोयाबीन मदत योजनेची नोंदणी त्रे-, त्रे-, तेरा लाखांच्या पुढे गेलेली आहे. सर्वात मोठी बातमी, पीक विम्याचे पैसे कधी मिळणार याबाबत शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. काही ठिकाणी पीक विम्याचे मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू आहे. त्यातले त्यात महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांचे खरीप व रब्बी दोन हजार तेवीस चोवीस या हंगामातील पीक विम्याचे पैसे अद्याप मिळालेले नाहीयेत असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून कळवू शकता. त्या तालुक्याबाबत जिल्ह्याबाबत जर पीक विम्याची काय अपडेट असेल तर या चॅनलवरती आपण रोजची रोज नक्कीच कळवत जाऊ. सध्या स्थितीला मदत वाटप. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा मार्ग अखेर झालेला आहे. मोकळा निधी वितरणाला दिली मंजुरी. यंदा या अनुदानाची पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी आणि पुरवणी मागणीतील दोन हजार सातशे पन्नास कोटी अशी एकूण आठ हजार चारशे चौतीस कोटी इतकी तरतूद महावितरण कंपनीसाठी करण्यात आलेली आहे. हा एक सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा एकनाथ शिंदे या सरकारने घेतला आहे. आता डिजिटल कृषी मिशनमुळे पीक विमा, शेतमाल खरेदी आणि पीक उत्पादनातील गैरप्रकाराला आळा बसणार. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता मंत्रिमंडळ बैठकीत दोन सप्टेंबर रोजी डिजिटल शेती मिशनवर दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा एक हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे.
शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक बातमी आहे. शेतकरी मित्रांच्या खात्यात पैसे जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. सध्या स्थितीला आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यास देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. कारण की शेतकऱ्यांना वाटत होतं की निर्णय झालेला आहे, मात्र पीक विमा येतो की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित होता. मात्र अक्षरशः शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत जमा झाल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यातून देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. असे देखील प्रश्न विचारण्यात आलेले होते की आमचा जिल्हा पात्र आहे का नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यातून देखील कमेंट होत्या. तसेच हिंगोली, बुलढाणा जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. तर त्यातली त्यात बुलढाणा जिल्ह्यात देखील पीक विम्यासाठी आता शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणात पीक विमा आता वाटप होणार आहे. ही एक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. कांद्याच्या दराबाबत दिलासा देणारी बातमी अखेर पुढे आलेली आहे. कारण की कांद्याच्या दरात दिवसेंदिवस वाढ पाहायला मिळत आहे. जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयांचा दर पुणे या बाजार समितीत मिळत आहे. तसेच सरासरी तीन हजार नऊशे रुपयांचा तर कमीत कमी तीन हजार तीनशे रुपयांचा दर आहे. बारा हजार सहाशे एकोणसत्तर क्विंटलपर्यंत पुणे या बाजार समितीत आवक. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मिळत आहे दिलासा. आता सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण, कारण की आता राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्यामुळे मोठा दिलासा मिळत आहे. कारण की आता सध्या स्थितीला आठशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत ही जाहीर पाहायला मिळत आहे. कृषी मंत्र्यांची घोषणा देखील झालेली आहे. शेतकऱ्यांना हे पैसे देखील मिळणार असल्याचं कृषी मंत्री यांनी मागील काही दिवसापूर्वी सांगितलेलं होतं. यामध्ये सर्वात जिल्हा जर पाहायला गेला तर तो जिल्हा आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यासाठी तब्बल आठशे त्रेपन्न कोटी रुपयांपर्यंत मदत पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या देखील कमेंट आलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, तुम्हाला ही मदत काही ठिकाणी वाटप झाली आहे. तर जे शेतकरी राहिले असतील त्यांना देखील मिळणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, ई केवायसी देखील करा, जेणेकरून पीएम किसान नमो शेतकरी हे जे हप्ते असतात जर सरकारने देण्याचा निर्णय घेतला तर तेही तुमच्या खात्यात येतील. कारण की ई केवायसी न केल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आता नाराजीचे वातावरण. सर्वात मोठी बातमी आहे वांग्याच्या दराबाबत. वांग्याला पुणे या बाजार समितीमध्ये चार हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर, कमीत कमी एक हजार रुपये, तर आवक पाचशे एकवीस क्विंटलपर्यंत आहे. सरासरी दर हा दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत आहे. तसेच हिरव्या मिरचीची आवक पुणे या बाजार समितीत सहाशे पन्नास क्विंटलपर्यंत होती, तर कमीत कमी तीन हजार रुपयांचा दर, सरासरी दर या ठिकाणी चार हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपयांपर्यंत.
शेतकरी पण लाडका असल्याचे सरकारने दाखवून द्यावं, पंचनाम्यांवरून राज ठाकरे यांचा मनसे सैनिकांना सूचना. मराठवाड्यासह विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मागील चार दिवसांपासून पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. येथील अनेक मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतीच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याचं पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत कधी येईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता सरकार काय निर्णय घेतं ही एक शेतकऱ्यांसाठी मोठीच बातमी म्हणावं लागेल. अखेर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी येत आहे. शेतकऱ्यांसाठी तीनशे सत्तर कोटींची मदत. आता आपण पुढील जिल्ह्याबाबत अपडेट पाहत आहोत. ते जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या जिल्ह्याला देखील मदत मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी पीक विम्यापोटी आता तीनशे सत्तर कोटी रुपयांची मदत जाहीर झालेली असून ही शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप देखील सुरू आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात आली जरी नसेल तर लवकरच तुमच्या खात्यात देखील येणार आहे. निवेदन दिले, आंदोलने झाली, मात्र पीक विम्याचे पैसे मिळणार कधी, नगरच्या शेतकऱ्यांचा सवाल. सध्या स्थितीला निवेदन देखील दिलेले आहे, आंदोलने देखील झालेले आहेत, तसेच पीक विम्याचे पैसे मिळणार कधी असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. नगरच्या शेतकऱ्यांचा सवाल आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर निवेदन देऊन देखील, आंदोलन होऊन देखील पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आल्या नसल्याचा सवाल नगर या ठिकाणाहून शेतकऱ्यांनी केल्याचं चित्र दिसून येत आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या सुरू. आता सध्या स्थितीला कृषी मंत्री धनंजय मुंडे हे स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आता पाहणी देखील करत आहेत व शेतकऱ्यांच्या हिताचे आता लवकर निर्णय घेतील देखील असं वाटत आहे, कारण की त्यांनी मागील काही मोठे निर्णय देखील घेतले आहेत. शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी, एकदम महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, ही बातमी शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला देखील आता कर्जमुक्तीचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला आता के वाय सी करावी लागणार आहे. कर्जमुक्ती योजनेसाठी प्रोत्साहनपर अनुदानासाठी के वाय सी करा, सहकार विभागाकडून शेतकऱ्यांना आता आवाहन करण्यात येत आहे. सध्या स्थितीला राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना पाच हजार दो दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये वितरित केले गेले आहेत, पण तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्याने तेहतीस हजार तीनशे छप्पन खातेदारांना लाभ मिळालेला नाहीये. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आता ई के वाय सी करणे गरजेचे राहील, जेणेकरून कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहनपर अनुदानाचा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होऊ शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी.
सर्वात मोठी अपडेट आहे आता ही महत्त्वाची अपडेट, ई पीक पाहणी पंधरा सप्टेंबर पर्यंत नोंदवावी. आता शेतकरी मित्रांनो, वेळ खूप कमी राहिलेली आहे. ई पीक पाहणी जर तुम्ही अजूनपर्यंत जर नोंदवली नसेलच तर लवकरात लवकर नोंदवून घ्या, जेणेकरून तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. कारण की सध्या स्थितीला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी नोंदवलेली आहे, परंतु काही शेतकरी असे आहेत की त्यांनी अजून देखील ई पीक पाहणी नोंदवलेली नाहीये. तर त्यांसा त्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता याची मुदत जर पाहायला गेलं तर पंधरा सप्टेंबर पर्यंत. सर्वात मोठी बातमी राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी, कारण की आता मागील तीन ते चार दिवसापूर्वी राज्यात मुसळधार पाऊस झालेला होता. शेतकऱ्यांना आता उघडीपीची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाचा जोर आता ओसरलेला आहे. तुरळक भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. आता सर्वदूर पावसाची शक्यता नाही असं देखील सांगण्यात येत आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील.